हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि असे पंचांग रोज ज्योतिषाच्या माध्यमातून आपण श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 9 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री 10:25 चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री 9:11 मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. मध्यरात्री 12:22 ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 11:18 वणीज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:25 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:16 असणार. मित्रांनो, नित्यपूजेचा संकल्प आपण आता सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभादी षष्टी संवत्सराणामध्ये शोभा नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे वृद्धी योगे गरज करणे त्रयोदशी शुभ तिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा पात दुर्तक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी 11:18 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे मित्रांनो. त्यात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तरच आपली जी धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये कोणत्याही प्रकारचे मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. मार्गशीर्ष अमावस्या दरम्यान आता कुठल्याही धार्मिक विधीसाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त नाहीत. पुढील पौष मासात आपणास जवळजवळ सर्व प्रकारचे मुहूर्त मिळतील मित्रांनो. अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी वर्ज्य दिवस आहे मित्रांनो, दिवस चांगला नाही आहे. दिन विशेष मित्रांनो भौम प्रदोष आहे, अर्थात मंगळवारी आल्यामुळे प्रदोष हा भौम प्रदोष नावाने गणल्या जातो मित्रांनो. जे भक्तगण या प्रदोष व्रताचे आचरण करत असतील शिवभक्त, त्यांनी कृपया सायंकाळी सूर्यास्ताच्या दरम्यान सुर्जीभूत होऊन जवळच्या जागृत शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची अभिषेकयुक्त रुद्राभिषेकयुक्त अशी पूजा करायची आहे, संपन्न करायची आहे. भले आपण स्वतःच्या माध्यमातून करा किंवा पंडिताच्या माध्यमातून करा, पण त्यानंतर घरी येऊन मग आपण उपवास सोडू शकता. जर आपण शिवरात्री व्रताचेही आचरण करत असाल तर आजच शिवरात्र आहे मित्रांनो, मासिक शिवरात्र आहे, तेव्हा आपल्याला प्रदोष व्रत संपून देखील आपल्याला उपवास सोडता येणार नाही. उपवास आपल्याला उद्या सोडायचा आहे. तेव्हा मध्यरात्री मात्र आपल्याला निश्चित काळामध्ये शिवलिंगाची पूजा करायची आहे, पण शिवलिंग आपल्याला त्यासाठी उपलब्ध हवे मित्रांनो, जागृत शिवलिंग असे हवे मित्रांनो, तरच आपली ही शिवरात्रीची सेवा भगवान शिवापर्यंत पोहोचू शकते मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल.
आणि या रात्री 10:25 या वेळेनंतर भद्रा योगाला सुरू होत आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री 10:25 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही, तरी पण पूर्ण दिवस आहे मित्रांनो. तर आपल्याला जर फायदा घ्यायचा असेल तर आपण नवीन होम यज्ञ या कर्मकांडी या सुरू करू शकता. फक्त पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहे ते आपण कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली कामे रखडत असतील, महत्वाची कामे, तर कृपा करून ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ जो आहे तो आपल्यासाठी योग्य दिसत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते विधिवत, ते पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.